मंडळी, सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असलेलं हे बॅनर बघा. त्यात लिहिलेला धक्कादायक मजकूर असा आहे की वाल्मिक अण्णा कराड संघटना किंवा मित्रमंडळ मजबूत करण्यासाठी तसंच सोशल मीडियावर वाल्मिक अण्णाचे नाव व चेहरा सातत्यानं टिकून राहण्यासाठी आपले आर्थिक सहाय्य फार महत्त्वाचं आहे. फुल ना फुलाची पाकळी दान करून मदत करा, तेव्हाच अण्णा आपल्यामध्ये एक दिवस येतील. थोडीशी मदत अण्णासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी. या बॅनर सोबतच आणखी एक बॅनर सोशल मीडियावर व्हायरल होत असल्यानं बीडमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. दोन्ही बॅनरच्या खाली संदीप गोरख तांदळे नावाच्या व्यक्तीचा फोनपे क्यू आर कोड किंवा स्कॅनर देण्यात आलाय, ज्यावर पैसे पाठवण्याचं आवाहन करण्यात आलंय. आवाहन करणारा sandip tandale नक्की आहे कोण? यामुळे मुंडे बहीण भाऊ आणि भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री कसे अडचणीत आलेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडसह त्याची गँग बीडच्या तुरुंगात आहे. मात्र तुरुंगाबाहेर त्याच्या समर्थकांकडून एक वेगळीच मोहीम सध्या चालवली जाते. या मोहिमेत मदतीसाठी आर्थिक निधी गोळा केला जातोय. त्या संदर्भातील काही बॅनर सध्या व्हायरल होत आहेत. हा प्रकार मंत्री पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर सुरू झाल्याचा दावा धनंजय देशमुख यांनी यापूर्वीच केला होता. भगवान भक्तिगडावरील दसरा मेळाव्याची वर्गणी वाल्मिक कराडचे फोटो असलेले स्कॅनर दाखवत करण्यात आली आणि या सर्व गोष्टींना त्याच्या नेते मंडळींचंही समर्थन आहे असा गंभीर आरोप देशमुखांनी केला होता. त्या संदर्भातील पुरावे पोलीस अधीक्षकांकडे दिल्याचंही त्यांनी सांगितलं होतं. त्यांच्या आरोपानंतर आता तीन दिवसांनी त्या संदर्भातील बॅनर सोशल मीडियावर झळकत आहे. स्क्रीनवर तुम्ही दुसरं बॅनर पाहू शकता. त्यातील मजकूर आहे, वाल्मिक अण्णा कराड मित्र मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे दसरा मेळाव्यासाठी भगवान भक्ती गडाकडे येणाऱ्या जनतेसाठी अल्पोपहार व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्याचं योजिलं आहे. तरी आपण सर्वांनी फुल ना फुलाची पाकळी देऊन सहकार्य करावं. या बॅनरवर संत भगवान बाबा, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे आणि मुंडे बहीण भावांचे फोटो छापलेले आहेत. संघटना मजबूत करण्याच्या संदर्भातील पहिल्या एका बॅनरमध्ये महंत नामदेव शास्त्री यांचाही फोटो आल्याने भगवानगड ट्रस्टकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. हे बॅनर कोणी तयार केले याबाबत सखोल चौकशी करून संबंधितांवर तातडीनं कारवाई करावी अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणात अमळनेर पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांकडून सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या बॅनरच्या मूळ स्रोताचा शोध घेण्यात सुरुवात झाल्याची माहिती समोर येते. पण प्रश्न असा पडतोय की दोन्ही बॅनरच्या खाली संदीप गोरख तांदळे हे नाव आणि त्याचा मोबाईल नंबर स्पष्टपणे दिसतोय, मग पोलीस प्रशासन त्याच्यावर थेटपणे कारवाई का करत नसेल? sandip tandale यापूर्वी देखील आपल्या कारनाम्यांनी चर्चेत आलाय.
काही दिवसांपूर्वी त्यानं आपल्या गाडीतून प्रवास करत असताना अतिशय घाणेरड्या भाषेतील एक व्हिडिओ व्हायरल केला होता, ज्यात आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार सुरेश धस, विजय सिंग उर्फ बाळा बांगर यांना टार्गेट केलं होतं. त्यावेळी त्याचा हा व्हिडिओ जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून शेअर करत म्हटलं होतं की हाच तो sandip tandale, Walmik कराडचा कुख्यात गुंड, ज्यानं वाल्मिकच्या सांगण्यावरून बाळा बांगर व त्याच्या कुटुंबावर तीनशे सातच्या तीन खोट्या केसेस दाखल केल्यात आणि आज सोशल मीडियाला व्हिडिओ टाकून आम्हाला जीवे मारण्याच्या खुलेआम धमक्या देतोय. या गुंड Sandip Tandaleवर पोक्सो, बलात्कार, खंडणी, मारहाण केल्याचे गुन्हे दाखल आहेत. या समाजकंटकावर बीड पोलीस प्रशासन व राज्याचे गृहमंत्री काही कारवाई करणार नाही का, असा सवाल त्यांनी आपल्या ट्विटमधून उपस्थित केला होता. sandip tandale हा स्वतः बीड शहराचा किंग समजतो. त्याचे समर्थक त्याला वाल्मिक अण्णांचा हुकमी एक्का म्हणून ओळखतात. संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक कराडवरील खोटे गुन्हे मागे घ्यावेत या मागणीसाठी काढण्यात आलेल्या रॅलीचं नेतृत्व त्यानं केलं होतं. त्याच्या Instagram अकाउंटवर फिल्मी डायलॉगसह दहशतीचे अनेक व्हिडिओ आहेत. अण्णा काही दिवसात बाहेर येणार असं म्हणत त्यानं कराड सोबतचे त्याचे फोटो अकाउंटवर शेअर केले आहेत. मे महिन्यात त्याचा वाढदिवस असताना त्यानं आपल्या समर्थकांना जाहीर आव्हान करत म्हटलं होतं की माझं दैवत आदरणीय वाल्मिक अण्णा कराड सध्या कठीण प्रसंगातून जात आहेत आणि आपल्यामध्ये नाहीयेत, त्यामुळे मी वाढदिवस साजरा करणार नाही. याशिवाय Sandip Tandaleच्या सोशल मीडिया प्रोफाईलवरून असं दिसून येत आहे की तो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा पदाधिकारी आहे. तो त्याच्या बॅनरवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बीड जिल्हा संघटक म्हणून पद लावून मिरवतो. आता तर त्याने हद्दच केली आहे. चक्क आरोपी वाल्मिक कराडची संघटना मजबूत करण्यासाठी आणि अण्णाला एक दिवस आपल्यामध्ये आणण्यासाठी तो आर्थिक मदत करा असं जाहीर आवाहन करतोय. अशा गुंडांना तात्काळ तुरुंगात टाकण्याची मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे. शिवाय सर्वसामान्य नागरिकांमध्ये याचे तीव्र पडसाद उमटतायत. त्यामुळे Sandip Tandaleवर स्थानिक पोलीस प्रशासन काय कारवाई करतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दरम्यान यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमधून कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.